जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता वाजले बघा सकाळचे 8:45. तर आत्ताच आंघोळ वगैरे करून आलो आहे. तर मस्त बघा, मस्त वारा सुटलं, गार गार वारा आहे बघा, वातावरण फ्रेश आहे. एकदम भारी वाटतो बघा सकाळचं. तर चला मग बघा आज सोनाली काय करायला बघ किचनमध्ये. हो मॅडम, गुड मॉर्निंग. तर बघा सकाळी सोनाली करते चपाती. तर इकडे बघा देवपूजा झालंय. तर आज तुम्ही म्हणता सकाळ सकाळ कसं काय देवपूजा झाली का? तर आज आलेत बघा आई पप्पा विलास आलेत सोलापूरला देवदर्शन घेऊन. तर इकडे बघा पप्पा बसलेत. तर इकडे बघा आई साफ करते सगळं सामान. बघा आता गावाहून आल्यावर सगळं काय काय आणले त्यांनी. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, श्रीसेलचे श्री मल्लिकार्जुन महाराजचे फोटो आणले तेव्हा बघा तिकडून येताना. हे बघा सोप छोटंसं. हे भस्म आहेत बघा, इतके छोटे छोटे पेढे. तुम्हाला पेढे दिसत असेल, पेढे नाहीत, भस्म आहेत ते. हे बघा भस्म, चंदनचे भस्म पण आहेत आणि पांढरे भस्म पण आहेत. तर हे काय हे हो का? तर हे प्रसाद बघा. हे का प्रसाद का तुम्ही फोडलं नाही, खाल्लंच नाही का कोणी काय? अरे देवा, का मग खायला वेळ भेटला नाही का?
ह्याच्यामध्ये सगळं.
खाल्लं नाही कसं काय?
रात्री जायचं, रात्री यायचं, खाल्लंच नाही.
तर हे सोनाली गिफ्ट करू का? चला सोनाली, तुझ्यासाठी गिफ्ट आणलं मी. तर मित्रांनो बघा सोनाली हसते गिफ्ट घ्या म्हणजे. तर हे बघा किती क्यूट आहे, एकदम सोनालीसारखंच. आईने आणली आहे माझ्या आईने. हो का, सगळं बॅग रिकामं करायला लागली. तर विलास पण आले. तर बघा विलास आलेला लागला कामाला. तर चला काय काम करतोय बघा.
खरे आले, सुरू झालं कामाला सुरुवात. हे बघा, आले की साफसफाई सुरू केलं गाडीची बघा. तर गरजेचं आहे, गाडी 3-4 दिवसाला धूळ पडली होती गाडीवर. तर आता सगळं फ्रेश करून तो परत कामाला लागतो सुरू. तर चला मित्रांनो, नाश्ता करून घेतो मी. नाश्ता करून मग चला दुकानात जायचं तयारी. झालं का सोनू नाश्ता? चला मग वाढ नाश्ता मला. तर मित्रांनो बघा, आलो घरी. आता वाजले रात्रीचे 9:30. तिकडे बघा आई पप्पा बसले TV बघत. तर काय बघायला बघा, बातमी बघायला. आज कसं काय बातमी बघायला? बातमी कसं काय बघायला म्हणलं पप्पा काही बघते. इकडे बघा, आई हात करायला लागली, नीट कर नीट ना पप्पा करत नाही तो. तर इकडे बघा सोनाली थांबले. काय विचार आहे? चला.
जेवायचा विचार आहे.
चला की मग जेवण करू. लाव फोन विलासला. काय केलं जेवायला?
नाही सांगणार.
जेवायला वाढ मला टणम.
ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಮಿಗೆ ನಿತ್ತುಗ ಧನುಗ, ಆ ಕಡೆ ಪಿಂಕುಗ ಪಿಯುಗ, ಮತ್ತು ಪಾಯಲ್ಗ ಸೋನಾಲಿಗೆ. ಆ ಕಡೆ ನಾಲ್ಕು ಕೊಂಡ, ಈ ಕಡೆ ಮೂರು ಕೊಂಡ. ಫಕ್ತ ನಿತ್ತುನಗೊಂದು ಕುಳ್ಳು ಬರ್ತಾವ. ಇವೆಲ್ಲ ಐದು ಕುಳ್ಳು ಬರ್ತಾವ.
आता पाच जण देणं घेणं मस्त आहे.
ಆರಕ್ಕೆ ಆರು.
सहा जण.
ಆಕಿ ಮೌಸಿ ಮಗಳ ಪಿಯುನೊಂದು.
तर सोनाली बघा फोन लावले. कोणाला फोन लावते आता तो?
भैया.
भैयाला फोन लावायला.
हा, या ना घरी जेवायला. बर.
यायलाय म्हणे, यायलाय. तर विलासचं वाट बघतो मित्रांनो, विलास यायला लागलाय. तर सगळेजण जेवण करायचं मग आलं की.
त्यांचं दोन.
तर मस्त भस्म कसं दिसतो सांगा. मस्त भस्म लावलंय. फ्रेश वगैरे झालो आधी येऊन.
आई, याच्यात काहीच नाही टाकलं.
फक्त भाजले, मीठ टाकले.
मग तसंच ठेवायचं?
भाजून हे मीठ टाकले, मऊ झाले की.
झालं, तेच विचारायला काढू का काय काय टाकायचं आणि?
मीठ टाकायचं असेल ना का फक्त तिखट टाकायचं अजून?
कुठं?
कुठं नको. बंद झाले, कुठं कुठं.
गरम करू का तसंच टाकू?
जाऊ दे, तसंच टाक थोडं. कुठं गरम करते?
गरम करू का तसं टाकू? कसं टाकायचं गरम नसतं तर?
बिना गरमचं पण येतंय की.
हो का? बर.
असं थोडंच आहे.
बरं तुमचे तो मित्रांनो, तुम्ही सांगा, मला नाही माहीत.
ಮಾವನ
पटपट सांगा, बघू नका फक्त.
ಮೌಸಿ ಎರಡು.
सबस्क्राईब पण करा मला.
ಧನುಗೊಂದು, ಲಕ್ಷ್ಮೀಗೊಂದು, ನೇತುಗೊಂದು. ಮತ್ತೆ ನಿಂತು ದುಸರಾ ಚಾಲೂ ರೀ. ಇವ್ರು ಮದುವೆ ಆಗ್ಬಿಟ್ರೆ ಅದು ದುಸರಾ ಚಾಲೂ.
तुमसे मिले तो दिल लूटा दर्द करारा.
ಇದು ಮಾಮನ ಪೋರಿ ಒಂದು. ಲಕ್ಷ್ಮಿ ಪಾರ್ಯದ ಮಾಮನ ಕೋರಿಗೆ ಪಾರೇರ
चला, झालं मित्रांनो बघा. न गॅस पेटवता भेंडीची भाजी तयार. तुम्ही असं कोण करताय सांगा आम्हाला. तुमच्यात कोण करणारे असे आहेत का? आमच्यात तर आहे बाबा एक शेफ आहे.
अहो, गरम आहे तवा, असं लोकांना गैरसमज आहे.
गरम आहे म्हणा. बघा मित्रांनो, काय होत आहे बघा, गरम आहे. म्हणजे भाजून ठेवली होती भेंडी, फक्त मीठ टाकून तिखट टाकायचं बाकी होता. चला चला जेवायला चला. तर मित्रांनो, या जेवण करायला सगळेजण. तर आजच्या व्हिडिओ इथे सेंड करतोय. Bye bye, good night.